श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला झाडूबद्दल विशेष माहिती सांगणार आहे. बऱ्याच जणांना त्याचे महत्त्व आणि तो कोणत्या दिवशी विकत आणावा हे माहीत नसते. हे सर्व जाणून घेण्यासाठी, असेच छोटे मोठे उपाय जाणून घेण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओसाठी बेल आयकन दाबा. तर झाडूला शास्त्रात अनन्यसाधारण महत्त्व आहे. झाडूला लक्ष्मी म्हणून दिवाळीच्या लक्ष्मीपूजनात पूजले जाते. त्यामुळे झाडून झाल्यावर त्याला कोपऱ्यात फेकून देऊ नये आणि त्याचा अनादरही करू नये. झाडू शक्यतो अशा ठिकाणी ठेवा तो बाहेरच्या लोकांनाही दिसू नये. झाडू नेहमी आडवा ठेवावा, उभा करून ठेवू नये. आणि झाडू आणण्याचा दिवस हा शनिवारचा असतो. शनिवारी खरेदी करावा. याचे कारण शनीची साडेसाती असेल तर बऱ्याच जणांना आर्थिक परिस्थितीला सामोरे जावे लागते. जर शनिवारी झाडू विकत आणला तर तो लक्ष्मीच्या रूपात घरी आणावा, कारण शनी महाराज लक्ष्मी देवींचा आदर करतात. बऱ्यापैकी पैशांचे कोडे सुटण्यासही मदत होते. झाडूने आपण घर साफ करतो, त्याचबरोबर कचऱ्याच्या रूपातली नकारात्मक गोष्टीही साफ करतो. त्यामुळे झाडूचा अनादर करू नये. धन्यवाद.